नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत जत येथील श्री यल्लामादेवीच्या यात्रेमध्ये. जत येथील सुप्रसिद्ध देशपांडे वडा यात्रेमध्ये खास करून या ठिकाणी त्यांनी दालन सुरू केलेलं आहे. गेल्या 4 ते 5 दिवसापासून या ठिकाणी देशपांडे वडा या ठिकाणी सुरू आहे. जत शहरासह तालुक्यातील फेमस असलेला हा वडा खाण्यासाठी खास जतकर या ठिकाणी खास करून उपस्थित आहेत. आपण जर बघितलं तर देशपांडे साहेब माझ्यासमोर उपस्थित आहेत. अगदी डाळीच्या पिठाचा वडा या ठिकाणी सुरू आहे, बाजूला मिरची ठेवलेली आहे. त्यांना आपण विचारूया किती वर्षापासून हा वडा सुरू केलेला आहे. नमस्कार.
नमस्कार. <clears throat> 2001 साली ज्यावेळेला आम्ही नोकरी नव्हतो त्यावेळेला एक मी, भारत गायकवाड आणि आशिष देशपांडे आम्ही तिघांनी मिळून एक प्रयत्न म्हणून हा वडापाव हॉटेल टाकण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्यावेळेला आम्हाला याला ग्रामपंचायत कमिटीनं ही जागा दिली आणि त्यावेळेला आम्ही वडापावची सुरुवात केली. त्याचबरोबर चायनीजसुद्धा सुरू केलं आणि 2001पासून निरंतर ही सेवा केली. त्यावेळेला नुकतंच असं म्हणजे मजा म्हणून आम्ही केलेला हा व्यवसाय नंतर हा माझा कायमस्वरूपी <laughs> व्यवसाय झाला, देशपांडे ब्रँड झाला या यल्लमाच्या कृपेमुळं.
देशपांडे ब्रँड झाला.
आणि म्हणा किंवा जत या यल्लमाच्या यात्रेचं एक वैशिष्ट्य आहे की इथं कोणी तोट्यात जात नाही आणि मुख्य म्हणजे नवीन तरुणांना एक रोजगार, एक स्वयं स्वतःचा उद्योग निर्माण करण्यासाठी एक दालन आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण आमच्यासारखे बऱ्याच जण ह्या इथं निर्माण झालेले आहेत की त्यांनी स्वतःचं ब्रँड तयार केलेला आहे.
यात्रेमध्ये किती वाजता सुरू करताय सकाळी?
नाही, रोज सकाळी नैवेद्या दिवशी 12 वाजता असते, किचाच्या दिवशी मात्र दिवसभर असते.
हां, आणि रात्री आता किती वाजता बंद करताय?
रात्री 12:30-1 पर्यंत हा व्यवसाय चालू असतो.
एकूण पूर्ण यात्रा संपूपर्यंत एक 5000 वडे खपतात काय?
एक 15,000पर्यंत वडापाव.
का तसं काय सांगता येत नाही? काय एवढं काय खासियत आहे, काय असं वेगळं पण काय आहे वड्याचं?
नाही, एक आहे की पहिल्यापासून प्रामाणिकपणानं मी प्रयत्न केलेत. सरकी ब्रँडचं आपलं चांगलं तेल वापरणं, डाळ बेसन वापरणं, इंदूर बटाट्याचं <clears throat> ह्याच्यातनं वडा तयार करणं की जेणेकरून आपण जेवढं प्रामाणिकपणाने आपल्या जतकरांना सेवा देता येईल तेवढे मी प्रयत्न करतो.
सध्या भेसळचा जमाना आहे. अनेक लोक तळलेला वडा खाण्याकडे दुर्लक्ष करतात, कारण तेल बरोबर वापरत नाही, तरी सुद्धा तुमच्या वड्याला गर्दी एवढी जास्त असते.
नाही, एकूण पूर्ण स्टार सरकी तेल आहे आपण बघतोय, त्याचबरोबर डाळ बेसन आणि प्रामाणिकपणानं प्रयत्न केला तर 100% यश मिळते.
यश मिळते.
ग्राहक आपल्याकडे ओढून येतात आणि जतकरांचं प्रेम मला भरपूर लाभलेलं आहे.
कांदा भजी पण देता का?
नाही, दिवसभर भजी आणि मिसळपाव वगैरे सुरू असते, पण संध्याकाळी मात्र फक्त वडापाव असतो.
हां, जतमध्ये कुठं सुरू आहे तुमचं?
जतमध्ये चौकात माझा वडापाव सेंटर आहे.
शिवाजी पेठेत
गेली 23 वर्ष जतमध्ये सुरू आहे आणि या यात्रेमध्ये हे 25वं वर्ष आहे माझं.
ओके. हे होते देशपांडे वडाचे मालक. गेल्या जवळजवळ 17 ते 18 वर्षापासून या जत शहरातील लोकांच्या सेवेसाठी हा वडा सज्ज आहे. जत येथील श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेमध्ये सुद्धा लाखो भाविकांच्या सेवेसाठी हा देशपांडे वडा या ठिकाणी सज्ज आहे. एक अतिशय रुचकर असा वडा जतकरांच्या सेवेसाठी दिला जातो. सध्या जर जमाना बघितला तर सध्या भेसळीचा जमाना आहे. भेसळीच्या जमान्यामध्ये सुद्धा अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी हा वड्याचा व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेला आहे. अतिशय चांगली डाळ आणि तेल आणून लोकांच्या सेवेसाठी हा वडा या ठिकाणी सुरू केलेला आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.